नमस्कार, आज आम्ही आपल्याला घेऊन आलो आहोत कामोठे पनवेल येथील एस नॅपकिन बुक हाऊस हे संस्कृती अपार्टमेंट सेक्टर चौतीस कामोठे येथे आहे. अतिशय सुंदर असे फुलाला लाजवेल असे रुमालापासून बनवलेले हे बुके म्हणजेच पुष्पगुच्छ. आनंद आजही घेता येतो आणि उद्याही अशा पद्धतीने बनवले आहेत. फुलांचा पुष्पगुच्छ काही वेळाने कचऱ्यात टाकला जातो, मात्र हा एस नॅपकिन बुफे हे स्वागत करून नंतर वापरता येतो, तो खराब होत नाही. तर जाणून घेऊया आपण त्यांची माहिती. आपल्या सोबत आहेत गोरखनाथ पोळ सर आणि त्यांची कन्या मानसी पोळ.
नमस्कार पोळ सर, आपण या ठिकाणी कामोठे विभागामध्ये गेल्या काही वर्षांपासून येस नॅपकिन या नावाने आपल्या कन्येच्या या शॉपमध्ये जी काही समाजामध्ये एक नवी प्रेरणा दिलेली आहे, त्या रुमालापासून अर्थात त्या नॅपकिनपासून बनवण्यात आलेले जे बुके आहेत, या बुकेंच्या संदर्भात आणि त्याच्या संकल्पनेविषयी आपण काय सांगू शकाल?
अ, सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करतो. आत्ता आनंद मिळवा समारंभाच्या नंतरही हा स्लोगन घेऊन येस नॅपकिन बुके हाऊसची जी कल्पना आम्ही समाज माध्यमासमोर मांडली, खरोखर सुरुवातीच्या काळामध्ये हे एक चॅलेंजिंग फील्ड होतं की लोकांना जी सवय झाली फ्लॉवर बुके शेअर करण्याची आणि त्यांना आम्हाला कन्व्हर्ट करायचं होतं नॅपकिन बुकेच्या अ, मध्ये, तर एक लोकांच्या मनामध्ये अ, तो गळी उतरवणं आम्हाला फार सुरुवातीच्या काळामध्ये जड गेलं. कारण अ, जर मार्केटिंग स्ट्रॅटेजी जर तुम्ही बघितली तर फ्लॉवर बुके थोडे स्वस्त राहतात दहा वीस रुपयाने, नॅपकिन बुके थोडेसे महाग राहतात. पण नॅपकिन हे बुके हे रियुजेबल बुके आहेत, त्याच्यातले नॅपकिन परत आपल्याला पुनर्वापर करता येतात. हे ज्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं एक उंच वेगळी भरारी नॅपकिन बुके हाऊसने घेतली असं मला वाटतं. कारण गेल्या दोन वर्षाच्या प्रवासामध्ये जवळपास आपण पावणे तीन लाख ग्राहकांच्यापर्यंत पोहोचले आणि जे आपण म्हणतो ना रिपिटेटिव्ह ग्राहक, जवळ बावीस ते तेवीस हजार रिपिटेटिव्ह ग्राहक आहेत, ते म्हणजे शिक्षण क्षेत्रातील असतील, जे इव्हेंट्स घेतात ते असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये जे कार्यक्रम वारंवार घेतले जातात ते लोक पुन्हा परत परत आपल्या येस नॅपकिन बुके हाऊसला भेट देतात आणि त्यांची आपण मागणी पूर्ण करतो. आणि येस नॅपकिन बुकेचं सर्वात मोठा जर की पॉईंट काय असेल सर, तर आपण नवी मुंबई, रायगड असेल किंवा मुंबई डिव्हिजन असेल, प्रत्येक स्टेशन स्टॉप डिलिव्हरी आपण फ्री देतो. हे आपली सर्वात की पॉईंट आहे आणि आपण ग्राहकांचं समाधान बघतो. कारण आपण हे एका बुकेपासून जी सुरुवात केली होती, एक बुके सुरुवातीला आम्ही बनवला होता, welcome bouquet म्हटलं होतं त्याचं नाव, आणि आज जवळपास एक्केचाळीस व्हरायटीमध्ये आणि आठ कलरमध्ये म्हणजे जवळपास तीनशे वीस पेक्षाही जास्त बुकेच्या व्हरायटी आपल्या एस नॅपकिन बुके हाऊसमध्ये आहेत. ज्यावेळेस कुणी आमच्या एस नॅपकिन बुके हाऊसमध्ये पाऊल ठेवेल, निश्चितपणे त्यांना वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील आणि त्यांच्या खिशाला परवडतील या रेटमध्ये आपण एस नॅपकिन बुके बनवण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे ग्राहकांची जी पसंती आणि जो रिस्पॉन्स मिळाला त्याबद्दल मी सर्व ग्राहकांचे मी धन्यवाद देतो. अ, त्याही पुढे मी जाऊन सांगेल, अ, धुळस साहेब, आज अ, धगधगती मुंबईतर्फे हा आमचा इंटरव्ह्यू घेतला जातो. अशा अ, मी म्हणतो की फारच मोजके चॅनल आमच्यापर्यंत पोहोचले, पण जे पण आमच्यापर्यंत आले त्यांनी तो मॅसेज समाज माध्यमापर्यंत चांगला पोहोचवला. कारण हे पुनर्वापर करणारे अ, बुके किती उपयुक्त आहेत आणि किती फॅमिली फ्रेंडली आहेत, इको फ्रेंडली आहेत, याचं तुम्ही अ, समाज माध्यमांनी पटवून दिलं, म्हणून हा आज आपण वेगळ्या उंचीवरती आहोत असं मला वाटतं.
सर, ही मूळ संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
सर, ही मूळ संकल्प माझी मुलगी आहे मानसी, आपण बघताय, अ, आपण म्हणतो ना न्यू जनरेशन आणि न्यू आयडियाज, नवीन पिढी आहे ना नेहमी वेगळा विचार करते आणि तसाच वेगळा विचार माझ्या मुलीने मानसीने केला की पप्पा बोलते की फ्लावर बुके, आपण असं नाही म्हणत की फ्लावर क्रिएट करणारा शेतकऱ्याला आपण कुठेतरी साईडला करून आपण हा बिझनेस पुढे घेऊन जातो असं नाही. मार्केट आहे, मार्केटमध्ये कॉम्पिटिशन आहे, पण तिने असा विचार केला की एक फ्लावरवरती लोक चारशे पाचशे रुपये खर्च करतात आणि तो बुके लगेच तिथे फेकला जातो. मग ते, ते जे म्हणतो ना की पाचशे रुपयाची व्हॅल्यू एकदा अर्ध्या तासामध्ये झिरो होते. मग त्याचा कुठेतरी त्यांनी विचार केला आणि तिच्यासोबत काही त्याच्या महिला असतील, आपली एक टीम आहे मोठी, त्यांना ती, ती स्वतः पहिली ट्रेन झाली, त्या महिलांना ट्रेन केलं आणि जवळपास सोळापेक्षा जास्त महिला या फील्डमध्ये तिच्यातर्फे कार्यरत होत्या आणि तिचे अनुभवही माझ्यापेक्षा वेगळे होते असं मला वाटतं. अं, कदाचित माझ्यापेक्षा ती जास्त सांगू शकेल की तिचे अनुभव या क्षेत्रामधले कसे आहेत ते.
अं, मानसीताई, अं, आपलं शिक्षण काय झालंय?
अ, माझं डिग्री झाली आहे मास मीडिया कम्युनिकेशनमध्ये. अ, मी पूर्ण डिग्री कंप्लीट केली आहे आणि सध्या अ, मी पूर्ण बिझनेस करत आहे. एस नॅपकिन बुकेसाठी पूर्ण वेळ देत आहे आणि ग्राहकांपर्यंत चांगल्या व्यवस्थितपणे पोहोचत आहे. त्यांचे नवीन फीडबॅक घेऊन नवीन प्रोडक्ट बनवायचे प्रयत्न चालू आहेत.
त्यासाठी काही वेगळा कोर्स वगैरे आपण केलाय का?
अ, नाही, ह्याच्यामध्ये वेगळा काही कोर्स नाही केला, पण मूळ आपला जो एस नॅपकिन बुकेचा आहे ना, ते एक क्रिएटिव्हिटी आहे. कुठेतरी ती युनिकनेस शोधलेली गेलेली आहे, जी सगळ्यांपेक्षा वेगळी आहे आणि अ, पुढे अशी प्रकारेने चालत आहे.
म्हणतात ना, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. कारण आपला हिंदुस्थान असा एकमेव देश आहे जिथे जर कोणी नवीन काही करत असेल तर त्याला प्रोत्साहन मिळतं आणि ते प्रोत्साहन माणसाला अं, ज्या जे कस्टमरनीच बोलतो ना आपण, कस्टमर is God, आणि त्या कस्टमरने माणसाला सांगितलं की यामध्ये असे बदल पाहिजे, तसे बदल पाहिजेत, आणि ते बदल मानसी करत गेले नाही. याच्यामध्ये नवीन नवीन कल- अं, संकल्पना पुढे आल्या. आणखी पुढे जाऊन असं सांगेल की ज्या महिलांना त्यांनी हे ट्रेनिंग दिलं, ठाण्यामध्ये आपलं प्रोडक्शन हाऊस आहे ज्ञानेश्वर नगर वागळे इस्टेटमध्ये, आणि त्या महिलांना ट्रेनिंग दिलं आणि त्या महिलांनी ते आत्मसात केलं, ही सगळ्यात मोठी जमेची बाजू. आणि आणखी एक मोठं पाठबळ जर मिळेल, कारण हे सर्व बुके बनवत असताना नॅपकिनचे बुके म्हणजे अर्थात कपड्याचे बुके आहेत. मग तो कपडा पुरवठादार असेल, परत रॉ मटेरियल पुरवठादार असेल, यांनी सर्व जे कमीत कमी दरामध्ये हे सगळे उपलब्ध करून दिल्यामुळे नॅपकिन जे बुके आहेत आपले फार कमी किमतीमध्ये आपण ग्राहकांच्या पर्यंत पोहोचू शकतो.
मग ह्यासाठी काय महिला बचत गटाची स्थापना वगैरे केलेली आहे किंवा काय असं महिलांना किती महिलांना आपण रोजगार देता?
मानसिक सामाजिक
अ, तसं बघायला गेलं तर माझं स्टार्टिंगपासून चौदा जणी होत्या, पण आत्तापर्यंत सोळापेक्षा जास्त महिला माझ्यासोबत ह्या माझ्या नॅपकिन बुकेसोबत जोडलेले गेलेले आहेत. असं बचत गट असं काही आपण हे नाही केलेलं, पण अ, जोडत जोडत आपण महिलांना सहकार्य करत आहोत. त्यांची जी कला आहे त्याला जपून आपल्या प्रोडक्टमध्ये वापरत आहोत.
नाही पण अं, एक गव्हर्नमेंट, महाराष्ट्र शासन महिला बचत गटासाठी अं, प्रामुख्याने चांगलं.
तर मी थोडंसं आणखी त्याला जोड देईल. मानसी सामाजिक शैक्षणिक संस्था त्यांनी जी स्थापन केली, कुठल्या तरी बोलतो ना, जसं तुम्ही म्हटलं की कुठल्या त्या संस्थेचं सहकार्य काय असेल, कारण पूर्वीपासून गेले वीस वर्षापासून मानसी सामाजिक व शैक्षणिक संस्था वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते आणि त्याच्यामध्ये आपण महिलांना बुक्स मेकिंग असेल किंवा काय असेल त्या माध्यमातून जोडलं गेलं होतं. आणि तिथे बुक मेकिंगचं आपण बघता की एक महिन्याचंच काम होतं, नंतर त्या महिलांना काम भेटत नाही. मग त्या महिलांनी मग मानसीला रिक्वेस्ट केले की आपण आपल्या ह्या संस्थेच्या माध्यमातून वेगळं काय करू शकतो का? आणि एक एस नॅपकिन बुके मग मानसी सामाजिक शैक्षणिक संस्थेला जोडला गेला, त्यातून हे काम पुढे चालतंय सर.
चालू आहे.
अजून काय सांगाल तुम्ही तुमच्या ग्राहकांना काय तुम्ही सांगाल?
अ, ग्राहकांना मी एवढंच सांगेल की अ, जसं की आता न्यू जनरेशन, न्यू आयडियाज चालू आहेत, तर एम्प्लॉयमेंटसाठी खूप काही गोष्टी आलेल्या आहेत, अडचणी आलेल्या आहेत. आता येणाऱ्या जी पिढी आहे ते दोन सेक्शनमध्ये डिवाइड झालेली आहे की बिझनेस करायचा की नाईन टू नाईन जॉब करायचा. तर समवेअर ते तुम्हाला जे जपायचं आहे ना, ते एक युनिकनेस आहे आणि अ, तुमची जी कला आहे, कारण की आता पुढे जाऊन ए आयचं जनरेशन स्टार्ट होणार आहे, सगळं काही टेक्निकली यूज होणार आहे, तर समवेअर तुमची जी स्किल आहे त्याला जास्त महत्त्व देऊन पुढे पुढची जनरेशन अशी प्रोत्साहन होणार आहे. तर मी सगळ्या ग्राहकांना एवढंच सांगेल की अ, ज्या गोष्टी रियुजेबल आणि रिसायकल आहेत, आता जे चालू आहे अ, कोरोनापासून ते बदलत आहे, तर त्याला तुम्ही कुठे ना कुठेतरी प्रोत्साहन करा आणि नॅपकिन बुके जे रियुजेबल आहेत आणि सगळ्यांना चांगले एम्प्लॉयमेंट देतील, स्पेशली जे मॅन क्रिएटिव्ह असतात ना त्याला जे प्रोत्साहन करतील ना ते तशा प्र प्रकारे वापरा.
तर साधं गुलाबाचं एक फुल घ्यायला गेलं तर आपल्याला पंधरा वीस रुपयाला पडतं आणि माणसांनी सर्वात छोटा प्रोडक्ट म्हणतो आपण त्याला welcome bouquet चाळीस रुपयाचा बनवला, जो ग्राहकांच्या इझिली खिशाला परवडत असेल. जवळपास चाळीस रुपयापासून ते दोन हजार पर्यंत जे ॲज पर कस्टमर डिमांड म्हणतो ना त्या पद्धतीचे बुके आपण बनवले. आणि काही सर बुके मी म्हणतो असं तुम्ही बघता हा बुके आहे इकडे स्पेशली ह्याच्यामध्ये स्टिक वापरले सर. आम्ही आम्ही गावी ज्यावेळेस जायचो त्यावेळेस अशा प्रकारचे जे बांबूचे स्टिक असतात, अक्षरशः शेतकरी काय करतो तो स्टिक आहे ना तो स्टिक अक्षरशः फेकून देतात. पण आम्ही तिथेही रोजगार द्यायचा प्रयत्न करा. ग्रामीण भागातील शेतकरी आहेत, त्यांना आम्ही रिक्वेस्ट करतो की अशा पद्धतीचे बांबू आहे ते तुम्ही घेऊन या आणि अं, ते आम्ही याच्यामध्ये बुकेमध्ये वापर करतो. जास्तीत जास्त कमीत कमी किमतीमध्ये रॉ मटेरियल घेऊन आपण हे प्रोडक्ट बनवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक गोष्ट तुम्ही बघाल याच्यामध्ये सुबकता की एवढी सुंदर आहे, मल्टी कलर्स आहेत. अशा पद्धतीचा हा नॅपकिन बुके निश्चितपणे ग्राहकाच्या पसंतीत पडला ही आमची खरोखर जमेची बाजू आहे.
आणि कायम त्यांच्यासोबत राहू पण शकतो. एक आठवण म्हणून एखाद्याने दिलं तर ती गोष्ट कायम आपल्यासोबत राहावी, ही आमचा एक उद्देश होता.
सर, आमचा उद्देश पूर्वी वेगळा होता की आता नॅपकिन तुम्ही वापरावा, पण हे बुके जेवढे सुंदर बनलेत आपण बघताय आणि नंतर मग बुके एक कुठेतरी एक शोपीस पण बनून जातो, एक डेस्क का भाग बनून जातो असं मला वाटतं.
पण कुठेतरी ते यूज करून इच्छा होत नाहीये.
Okay sir, thank you.
धन्यवाद.